विद्यार्थी मित्र हो, आपल्या सर्वांचे या आपल्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओ अंतर्गत वर्ग दहावा इतिहास राज्यशास्त्र या विषयांची चाचणी क्रमांक एक आपण उत्तरासह पाहणार आहोत. ही जी चाचणी क्रमांक एक आहे ही इतिहास या विषयातील तीन घटकावर, त्याचबरोबर राज्यशास्त्र या विषयातील दोन घटकावर आधारित आहे आणि ही चाचणी परीक्षा एकूण वीस गुणांची असून तर आपण चाचणी क्रमांक एक आपण उत्तरासह पाहूया. तर यातील प्रश्न पहिला जो आहे तो म्हणजे दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. हा प्रश्न तीन गुणांचा आहे. तर यातील पहिले जे विधान आहे ते आपण पाहू. पहिले विधान आहे, इतिहासाची चिकित्सापूर्वक मांडणी करणाऱ्या संशोधकाला टिंबटिंब असे म्हणतात. यासाठी पर्याय अ पुरातत्वज्ञ, ब इतिहासकार, क भाषाशास्त्रज्ञ आणि ड समाजशास्त्रज्ञ. याचे योग्य उत्तर जे आहे ते म्हणजे इतिहासकार. त्यानंतर दुसरे विधान आपण पाहू. दुसरे विधान आहे, भारतीय पुरातत्व सर्वेक्षण खात्याचे टिंबटिंब हे पहिले सरसंचालक होत. यासाठी पर्याय अ अलेक्झांडर कनिंगहॅम, ब विल्यम जोन्स, क जॉन मार्शल आणि ड फ्रेडरिक मॅक्स मुलर. तर याचे योग्य उत्तर जे आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक अ अलेक्झांडर कनिंगहॅम. त्यानंतर तिसरे जे विधान आहे ते आपण पाहू. तिसरे विधान आहे, भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार टिंबटिंब येथे आहे. यासाठी पर्याय अ दिल्ली, ब मुंबई, क कोलकाता आणि ड चेन्नई. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ दिल्ली. त्यानंतर पुढील प्रश्न आपण पाहू. प्रश्न दुसरा, टिपा लिहा. कोणत्याही दोन टिपा आपणास लिहायच्या आहेत. हा प्रश्न चार गुणांचा असेल, प्रत्येक टिपी दोन गुणांसाठी. त्यापैकी पहिली जी टीप आहे ती म्हणजे वंचिताचा इतिहास. तर याचे जे उत्तर आहे त्यामध्ये एक, समाजाने ज्यांना सर्व अधिकारापासून वंचित ठेवले, उपेक्षित ठेवले अशा समूहांचा इतिहासाला वंचिताचा इतिहास असे म्हणतात. त्यानंतर दुसरा मुद्दा, मार्क्सवादी इतिहास लेखनाच्या परंपरेतून वंचितांचा इतिहास लिहिण्याची परंपरा सुरू झाली. त्यानंतर तिसरा मुद्दा, इटालियन तत्वज्ञ अँटोनियो ग्रामची यांनी इतिहास लेखनाची सुरुवात समाजाच्या तळाशी असलेल्या सर्वसामान्य लोकांपासून करण्याची कल्पना मांडली. त्यानंतर चौथा जो मुद्दा आहे तो म्हणजे भारतात महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लेखनात वंचिताच्या इतिहासाचा विचार दिसून येतो. लोकपरंपरा हे वंचिताच्या इतिहास लेखनाचे एक महत्त्वाचे साधन मानले जाते. त्यानंतर पुढील जो टीप आहे ती म्हणजे ॲनल्स प्रणाली. तर याचे जे उत्तर आहे ते उत्तर आपण पाहू. त्यामध्ये एक, राजकीय अभ्यासाबरोबर स्थानिक लोक, तत्कालीन हवामान, व्यापार, शेती, तंत्रज्ञान, दळणवळण व संपर्काची साधने, सामाजिक विभागणी आणि समूहाची मानसिकता यांचाही अभ्यास करणे महत्त्वाचे मानले जाऊ लागले. या विचार प्रणालीलाच ॲनल्स प्रणाली असे म्हणतात. त्यानंतर दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे ॲनल्स म्हणजे वार्षिक इतिवृत्त. घटना ज्या काळात घडली तिचा केवळ राजकीय नव्हे तर तत्कालीन सामाजिक, आर्थिक इत्यादी सर्वांगीण अभ्यास केला पाहिजे असे मानणारी ॲनल्स प्रणाली फ्रेंच इतिहासकारांनी प्रथम विकसित केली. त्यानंतर तिसरी जी टीप आहे ती म्हणजे उपयोजित इतिहास. तर याचे जे उत्तर आहे त्यामध्ये पहिला जो मुद्दा आहे तो म्हणजे एखादा विषय इतर क्षेत्रामध्ये लागू करणे व त्यातून निघणारे निष्कर्ष प्राप्त करणे म्हणजेच उपयोजन होय. त्यानंतर दुसरा मुद्दा, इतिहासाची उद्दिष्टे इतर विषयांना लागू करून नवीन निष्कर्ष काढणे यालाच इतिहासाचे उपयोजन असे म्हणतात. त्यानंतर तिसरा मुद्दा, इतिहासाद्वारे भूतकाळातील घटनासंबंधीचे जे ज्ञान प्राप्त होते त्यांचा उपयोग वर्तमानात आणि भविष्यकाळात सर्व समाजाला कसा होईल याचा विचार उपयोजित इतिहासात केला जातो. त्यानंतर चौथा मुद्दा, इतिहासात सामाजिक, धार्मिक, कला, स्थापत्य इत्यादी घटक समावेश असतात, तसे या विषयामध्येही इतिहासाचे उपयोजन होते. त्यानंतर प्रश्न तिसरा जो आहे तो म्हणजे पुढील विधाने सहकारण स्पष्ट करा. कोणते दोन विधाने आपणास या ठिकाणी सोडवायचे आहेत. हा प्रश्न चार गुणांचा आहे. तर यातील पहिले जे विधान आहे ते म्हणजे तंत्रज्ञानाचा इतिहास अभ्यासावा लागतो. तर याचे उत्तर एक, लाखो वर्षाच्या वाटचालीत मानव प्रगतीच्या प्रत्येक टप्प्यात नवनवीन कौशल्य अवगत करीत गेला. त्यानंतर दुसरा मुद्दा, दगडापासून हत्यारे तयार करणे, शेतीचे तंत्र अशी वाटचाल करीत तो विज्ञान युगात आला. त्यानंतर तिसरा मुद्दा, कृषी उत्पादन, वस्तूचे उत्पादन, स्थापत्य, अभियांत्रिकी इत्यादीमध्ये बदल होत गेले. यांत्रिकरणामुळे उत्पादन वाढले. ही सर्व प्रगती समजून घेण्यासाठी आपल्याला तंत्रज्ञानाचा इतिहास अभ्यासावा लागतो. त्यानंतर दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे स्त्रियांच्या आयुष्याशी निगडीत विविध पैलूवर विचार करणारे संशोधन सुरू झाले. तर याचे जे उत्तर आहे त्यामध्ये एक, इतिहास लेखनात पुरुषप्रधान दृष्टिकोनाचा प्रभाव होता. सीमा द बोवा या फ्रेंच विदुषीने इतिहास लेखनात स्त्रीवादी भूमिका मांडली. त्यानंतर दुसरा मुद्दा, स्त्रीवादी इतिहास लेखनात स्त्रियांचा समावेश केला गेला. त्यानंतर तिसरा मुद्दा, इतिहास लेखनाच्या क्षेत्रातील पुरुषप्रधान दृष्टिकोनाचा पुनर्विचार करण्यावर भर दिला. त्यानंतर चौथा मुद्दा, सीमा द बोवा यांच्या या स्त्रीवादी भूमिकेमुळे स्त्रियांशी संबंधित नोकरी, ट्रेड युनियन, स्त्रियांचे कौटुंबिक जीवन यांच्याशी निगडीत विविध पैलूवर विचार करणारे संशोधन सुरू झाले. त्यानंतर तिसरे जे विधान आहे ते म्हणजे प्रादेशिक इतिहास लेखनाला चालना मिळाली. तर याचे जे उत्तर आहे त्यामध्ये एक, इंग्रजी शिक्षणाने भारतीयात निर्माण झालेल्या आत्मजाणीवेने राष्ट्रवादी इतिहास लेखनास प्रवृत्त केले. त्यानंतर दुसरा मुद्दा, ब्रिटिश अधिकाऱ्याने लिहिलेल्या भारताच्या पूर्वग्रह दूषित इतिहासाला भारताच्या विविध प्रांतातील इतिहास लेखकांनी विरोध केला. त्यानंतर तिसरा मुद्दा, आपल्या प्रादेशिक वैशिष्ट्याकडे इतिहासकारांचे लक्ष वेधले गेले. त्यानंतर चौथा जो मुद्दा आहे तो म्हणजे राष्ट्रवादी इतिहास लेखनाचा प्रभाव होता, त्यातून प्रादेशिक इतिहास लेखनाला चालना मिळाली. त्यानंतर प्रश्न चौथा जो आहे तो म्हणजे पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. कोणताही एक प्रश्न आपणास सोडवायचा आहे. हा प्रश्न तीन गुणांचा असेल. तर त्यामधील पहिला जो प्रश्न आहे तो म्हणजे मार्क्सवादी इतिहास लेखन म्हणजे काय? तर याचे उत्तर, स्वातंत्र्योत्तर काळात भारतीय इतिहास लेखनात जे नवे वैचारिक प्रवाह आढळून येतात त्यात मार्क्सवादी इतिहास लेखन हा एक प्रमुख प्रवाह आहे. त्यानंतर त्यामध्ये पहिला जो मुद्दा आहे तो म्हणजे मार्क्सवादात वर्ग संघर्षावर भर दिलेला आहे. मार्क्सच्या विचारावर आधारित जे इतिहास लेखन केले गेले त्याला मार्क्सवादी इतिहास लेखन असे म्हणतात. त्यानंतर दुसरा मुद्दा, मार्क्सवादी इतिहास लेखनात आर्थिक व्यवस्थेतील उत्पादनाची साधने, पद्धती आणि उत्पादनाच्या प्रक्रियेतील मानवी संबंध यांचा प्रामुख्याने विचार केलेला आहे. त्याचबरोबर प्रत्येक सामाजिक घटनेचा सर्वसामान्य लोकांवर काय परिणाम होतो याचे विश्लेषण करणे हे मार्क्सवादी इतिहास लेखनाचे मुख्य सूत्र आहे. त्यानंतर चौथा मुद्दा, मार्क्सवादी इतिहासकारांनी जाती व्यवस्थेत होत गेलेल्या बदलाचा अभ्यास केला. भारतातही या पद्धतीचा अवलंब कोसंबी, डांगे, शरद पाटील इत्यादींनी आपल्या इतिहास लेखनात प्रभावीपणे केलेला आपणास दिसून येतो. त्यानंतर दुसरा जो प्रश्न आहे तो म्हणजे आधुनिक इतिहास लेखन पद्धतीची चार वैशिष्ट्य कोणती? तर याचे जे उत्तर आहे त्यामध्ये आधुनिक इतिहास लेखन पद्धतीचे चार वैशिष्ट्ये हे पुढील प्रमाणे आपणास पाहता येतील. त्यामध्ये एक, या पद्धतीची सुरुवात योग्य प्रश्नाच्या मांडणीने शास्त्रशुद्ध पद्धतीने होते. त्यानंतर दुसरा मुद्दा, हे प्रश्न भूतकालीन मानवी समाज घटकांनी विशिष्ट कालावधीत केलेल्या कृतीसंबंधी असतात. त्या कृतीचा संबंध देवी घटनांशी वा कथा कहाण्यांशी जोडलेला नसतो. त्यानंतर तिसरा मुद्दा, या प्रश्नांच्या उत्तरांना इतिहासातील विश्वासार्ह पुराव्याचा आधार असल्याने त्याची मांडणी तर्कसंगत असते. आणि चौथा जो मुद्दा आहे तो म्हणजे मानवाने केलेल्या भूतकालीन कृतीच्या आधारे इतिहासात मानवजातीच्या वाटचालीचा वेध घेतला जातो.
त्यानंतर पुढील जो प्रश्न आहे तो म्हणजे प्रश्न पाचवा, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. हा प्रश्न दोन गुणांचा असेल. यामधील पहिले जे विधान आहे ते म्हणजे महाराष्ट्रात स्थानिक शासन संस्थांमध्ये महिलांसाठी टिंबटिंब टक्के जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. यासाठी पर्याय अ पंचवीस टक्के, ब तीस टक्के, क चाळीस टक्के आणि ड पन्नास टक्के. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ड पन्नास टक्के. त्यानंतर पुढील विधान आपण पाहू. पुढील विधान आहे निवडणूक आयुक्तांची नेमणूक टिंबटिंब करतात. तर यासाठी पर्याय जे आहेत अ राष्ट्रपती, ब पंतप्रधान, क लोकसभेचे सभापती आणि ड उपराष्ट्रपती. तर याचे योग्य उत्तर जे आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक अ राष्ट्रपती. त्यानंतर प्रश्न सहावा जो आहे तो म्हणजे पुढील विधाने चूक की बरोबर ते सहकारण स्पष्ट करा. कोणते एक विधान आपणास सोडवायचे, हा प्रश्न दोन गुणांचा आहे. यातील पहिले जे विधान आहे ते म्हणजे निवडणूक आयोग निवडणुकीदरम्यान आचारसंहिता लागू करतो. तर याचे उत्तर हे विधान बरोबर आहे, कारण एक त्यामुळे निवडणुका खुल्या वातावरणात व निपक्ष पद्धतीने घेता येतात. त्यानंतर दुसरा मुद्दा, निवडणुकीच्या काळात गैरप्रकारांना आळा घालता येतो. त्यानंतर तिसरा मुद्दा, धाकधडक दहशत यापासून सामान्य मतदारांना दिलासा मिळून तो मुक्तपणे मतदान करू शकतो, म्हणून निवडणूक आयोग निवडणुकीदरम्यान आचारसंहिता लागू करतो. त्यानंतर दुसरे जे विधान आहे ते म्हणजे माहितीच्या अधिकारामुळे शासनाच्या कारभारातील गोपनीयता वाढली आहे. तर हे जे विधान आहे हे विधान चूक आहे, कारण एक लोकशाही अधिक सुदृढ होण्यासाठी आणि नागरिक व शासन यांच्या परस्परावरील विश्वास वाढवण्यासाठी शासन काय करीत आहे हे नागरिकांना माहीत असणे आवश्यक असते. त्यानंतर दुसरा मुद्दा, पारदर्शकता आणि उत्तरदायित्व ही चांगल्या शासनाची वैशिष्ट्य या अधिकारामुळे प्रत्यक्षात येतात. त्यानंतर तिसरा मुद्दा, शासनाचे व्यवहार अधिक खुले होण्यास या अधिकारामुळे मदत झाली, म्हणून माहितीच्या अधिकारामुळे शासनाच्या कारभारातील गोपनीयता कमी झालेली आहे. म्हणजेच वरील जे विधान आहे हे विधान चूक आहे. त्यानंतर प्रश्न सातवा जो आहे तो म्हणजे पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. कोणताही एक प्रश्न आपणास सोडवायचा आहे. हा प्रश्न दोन गुणांचा आहे. त्यातील पहिला जो प्रश्न आहे तो म्हणजे पाहू. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, मतदाराचे वय एकवीस वर्षावरून अठरा वर्ष केल्यामुळे कोणते परिणाम झाले? तर याचे जे उत्तर आहे, भारतीय संविधानाने सर्व स्त्री पुरुष नागरिकांसाठी मतदानासाठीची वयोमर्यादा किमान एकवीस वर्ष पूर्ण अशी ठेवलेली होती. ही मर्यादा अठरा वर्ष करण्यात आल्याने कोणते परिणाम झाले? तर त्यामध्ये पहिला परिणाम आहे युवा वर्गाला राजकीय अधिकार लवकर प्राप्त झाले. त्यानंतर दुसरा मुद्दा, आपले प्रतिनिधी कसे असावेत याबाबत निर्णय घेण्याचा अधिकार युवा वर्गाला मिळाला. त्यानंतर तिसरा मुद्दा, यामुळे भारतीय लोकशाहीची व्याप्ती वाढून ती जगातील सर्वात मोठी लोकशाही बनली. त्यानंतर चौथा जो मुद्दा आहे, या निर्णयामुळे भारतीय लोकशाही अधिक परिपक्व बनली, युवा वर्गाच्या राजकीय जाणीवा अधिक प्रगल्भ होण्यास मदत झाली. त्यानंतर दुसरा जो प्रश्न आहे तो आपण पाहू. दुसरा आहे निवडणूक आयोगांची कार्य स्पष्ट करा. तर याचे उत्तर, निवडणूक आयोग पुढील कार्य करतो. त्यामध्ये एक, मतदार याद्या तयार करण्याचे व त्या अद्ययावत करण्याचे काम निवडणूक आयोग करते. त्यानंतर दुसरं कार्य आहे निवडणुकांचे वेळापत्रक आणि निवडणुकींची प्रक्रिया यांचे नियोजन करणे. त्यानंतर तिसरा मुद्दा, उमेदवारांच्या अर्जाची छाननी करणे. त्यानंतर चौथा मुद्दा, निवडणुका घेणे व त्यासंबंधीची सर्व कामे करणे. त्यानंतर पाच, राजकीय पक्षांना मान्यता देणे वा दिलेल्या मान्यता रद्द करणे हे काम सुद्धा निवडणूक आयोगाचे आहे. त्यानंतर सहावा जो मुद्दा आहे तो म्हणजे निवडणुकी संबंधित सर्व वाद वा तक्रारी यांचे निराकरण करणे ही सर्व कामे निवडणूक आयोगांना पार पाडावी लागतात. तर मित्र हो, अशाच प्रकारे दहावी इयत्तेसाठी महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.